गत 100 वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांची खामगाव-जालना रेल्वे मार्ग व्हावा म्हणून ही जी मागणी होती, आज खऱ्या अर्थानं ती पूर्णत्वास गेलेली आहे. गेली 15 वर्ष मी सातत्यानं लोकसभेमध्ये त्याच्यासाठी प्रयत्न केले. त्याचा सर्वे झाला, त्याचं इस्टिमेट तयार झालं, रेल्वे बोर्डाकडे ते सादर झालं आणि रेल्वे मंत्रालयाने Maharashtra सरकारला 50% निधी देण्यासंदर्भातलं पत्र दिलं आणि आजच्या बजेटमध्ये Maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांनी त्याला मान्यता देऊन आजच्या बजेटमध्ये खामगाव-जालना रेल्वे मार्गाला 50% निधी देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. तसं पत्र त्या ठिकाणी दिल्या जात आहे आणि ही मागणी आता पूर्ण होत आहे, याचा मला मनापासून त्या ठिकाणी आनंद आहे. धन्यवाद.